अनुभव सांगते की बुवा, आमच्या येथील डॉक्टरांनी माझ्या घर माझ्या मिस्टरांना कसं वाचवलं. मा मी माझ्या मिस्टरांची परिस्थिती अशी होती की ते त्यांना पाहिल्यावर कोणी बी म्हटलं असतं की ते आता गेले बुवा, त्यांची अशी कंडिशन होती. मी घरात काम करत असताना ते त्यांच्या त्यांच्या बेडवर झोपलेले होते. मी जेव्हा घरात काम आवरून त्यांच्याकडे गेली तेव्हा त्यांचे डोळे पूर्ण वरती चढलेले होते आणि त्यांनी हातपाय सोडून दिलेले होते आणि मान पण सोडून दिलेली होती. ते काहीच म्हणजे मी त्यांना आवाज देते, बोलते, पण ते माझ्याकडे बघत नव्हते किंवा बोलतही नव्हते. अशा वेळेस मी त्यांना खूप म्हणजे उठवण्याचा प्रयत्न केला, पण ते काहीच रिस्पॉन्स देत नव्हते मला. तेव्हा मी आमच्या येथे त्यांना उठवलं उठवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही उठले नाही. मग मी आमच्या येथील डॉक्टर Alpesh पिंगळे यांना म्हणजे बोलवलं बुवा. ते ते यायच्या अगोदर त्यांची कंडिशन एकदम सिरियस होती. स सगळ्यांना असं वाटत होतं की आता हे गेले बुवा. ते पण काही आम्हाला रिस्पॉन्स देत नव्हते. आम्ही त्यांना सारखं उठवत होतो, साखर खाऊ घालत होतो, अद्रक खाऊ घालत होतो. आणि जेव्हा त्यांना मी अद्रक तोंडात दिलं तर त्यांनी ते अद्रक तोंडात म्हणजे तोंड उघडलंच नाही, तोंड बंद केलेलं होतं. त्याच्यानंतर मी त्यांना पाणी पाजलं तर त्यांनी पाणीसुद्धा बाहेर फेकलं. त्याच्यानंतर मी त्यांना साखर खाऊ घातली, त्यांनी साखरही म्हणजे जेमतेम एक खडा तोंडात घेतला, त्यांनी काहीच रिस्पॉन्स दिला नाही. पण जेव्हा आम्ही Alpesh पिंगळे यांना फोन केला तर त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांना बसवून ठेवा आणि साखर खाऊ घालत राहा. तर आम्ही त्यांना बसवून ठेवलं. ते अवघ्या दहा मिनिटात भर पावसात ते पेशंटला बघायला आले. त्यांनी जेव्हा पेशंटला पाहिलं लगेच त्यांनी जागेवर त्यांची ट्रीटमेंट चालू केली. त्यांनी दोघं हातांना त्यांना सलाईन लावल्या. लगेच अवघ्या दहा मिनिटात त्यांनी सलाईन स्टार्ट केली आणि दहा मिनिटात माझे मिस्टर म्हणजे पूर्ण मान सोडून दिलेली होती, डोळेवरती चढून दिलेले होते, हातपाय काहीच हलवत नव्हते. पण सलाईन चालू झाल्या आणि अवघ्या पाच मिनिटात त्यांनी बोलायला सुरुवात केली. ते म्हणतात की मला झोपू द्या, मला गोळी द्या, पाणी द्या, मागायला सुरुवात केली. मग आम्ही त्यांना पाच मिनिटानंतर पाणी पाजलं. पाणी पिल्यावर ते त्यांना म्हणजे थोडंफार खूपच म्हणजे बरं वाटलं. त्याच्यानंतर त्या दोन सलाईन संपल्या, लगेच डॉक्टर पिंगळे यांनी दुसरी सलाईन तिसरी सलाईन लावली. ती सलाईन लावल्यावर ते पूर्णपणे व्यवस्थित म्हणजे आमच्याशी बोल बोलत होते आणि आम्हाला सांगत होते की बुवा आता मला बरं वाटतंय. जेव्हा त्यांना तिसरी सलाईन अर्धी होत आली तोपर्यंत त्यांना खूप काही बरं वाटलं. तेव्हा ते आरामात झोपले आणि झोप झोपले आणि आम्हालाही सगळ्यांना असं वाटलं की नाही बुवा, ते खूप मोठ्या संकटातून बाहेर निघाले. डॉक्टर Alpesh पिंगळे यांनी वेळेवर येऊन भर पावसात आमची म्हणजे खूप काही मदत केली आणि आले वेळेवर. महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर घरापर्यंत येत नाही, पण आमचे डॉक्टर आमच्या घरापर्यंत आले आणि त्यांनी आमच्या पेशंटला वाचवलं. त्याच्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे. धन्यवाद.